अनेक लोक संघर्षात होते तुरुंगामध्ये गेले आणि त्या कालखंडामध्ये सगळ्या महाराष्ट्र स्वतंत्र आणि एकत्र कसा करता येईल हा विचार होता गुजरात आणि महाराष्ट्र या दोघांचं द्विभाषिक राज्य ठिकाणी होतं आणि हे द्विभाषिक राज्य जाऊन मराठी भाषेचा सन्मान करण्याच्यासाठी भाषिकांचं राज्य व्हावं हा संघर्ष त्या काळामध्ये सुरू होता आणि लोक सगळे कॉलेजमध्ये होतो आणि या संघर्षामध्ये लावून करणं सहभागी होतो अनेकांनी जन्मानच तयार करण्याच्यासाठी त्यांची फडाट असा त्या काळात केली होती आणि त्या सगळ्यांची यादी जर करायची झाली संध महाराष्ट्राचा माणूस जागा करण्याचं काम याच स्तराच्या मातीच्या वाचिलांच्या एका कर्तृत्वान शाहीराने हा संबंध महाराष्ट्र जागा करायला प्रचंडाच्या का कर फायची कामगिरी केली त्या काळात शाहिराचं स्मरण हे तुम्हाला सगळ्यांना होतं हे राज्य कसं होईल त्याबद्दलची मागणी होती पण खऱ्या अर्थानं हे राज्य करण्याच्यासाठी त्यावेळेच्या काँग्रेसचे अध्यक्ष इंदिरा गांधी यांना मराठी माणसाचं मन समजून सांगण्याचं काम हे यशवंतजींनी केलं आणि इंदिरा गांधींना घेऊन जवाहरलाल नेहरूंना हे महाराष्ट्र करण्याची आवश्यकता त्यांनी पतून दिली आणि त्यानंतर एक मे एकोणीसशे सात रोजी या राज्याची निर्मिती झाली आणि म्हणून आजचा दिवस हा एक प्रकारचा ऐतिहासिक अशा प्रकारचा दिवस आहे आजच्या दिवसाचा महिमा अण्णाभाऊ साठेने अनेक कार्यक्रमामधून सांगितलं होतं अनेक त्यांची गीतं अनेक त्यांची काव्य ही त्या काहीच्या मुखातून सातत्यानं असतोगदी शेत महादर्ग हे पुस्तक वगैरे वगैरे अनेक गाठी आहेत आणि ती सगळी गावी मुलखी केली आणि लोकांच्या कानामध्ये घुसवली ती अण्णाभाऊ साथीने ते अण्णाभाऊ सुद्धा या शेवणसावी करते आणि त्यामुळं या सगळ्यांचं स्मरण करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे आणि सहा संख्यापासून संयुक्त महाराष्ट्राच्यासाठी गेली खस्ता खाल्ल्या त्या सगळ्यांना मी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी सुरू करतो आज कशाचे आपण जाऊल आज या देशामध्ये एक वेगळी परिस्थिती झाली या देशामध्ये देशाचा टाळणार कसा चालवायचा या सगळं प्रश्न निर्माण झाले हा देश स्वातंत्र्याच्या नंतर अनेक लोकांनी चालवला जवाला आणलेले होते लालबहादूर शास्त्री होते बुलानीराम नंदा होते नंतरच्या काळामध्ये इंदिरा गांधी होते त्यांच्या नंतरच्या काळामध्ये राजीव गांधी होते बिहारी वाजपेयी होते अनेकांची नावं घेतायची त्याच्यात नरसिंहराव यांची डॉक्टर हनुमान हनुमंतती या सगळ्यांनी आदेश कसा चालवायचा यासंबंधीचे आदर्श हे या आपल्या सगळ्यांच्या दिले होते समजाच्या समोर प्रश्न खूप आहेत प्रश्न असतात पण ते प्रश्न सोडवायचे कसे यासाठी दृष्टी असते अलीकडच्या काळामध्ये गेले दहा वर्ष आपण हे बघतोय की हा समज साजरा चालवायचा अधिकार मोदींच्या हातामध्ये केलेला आहे मोदी यांचं एक वैशिष्ट्य आहे की खरीप गोष्ट असो आता खोटी नसो स्वभावी फादान लोकांच्या समोर वाढायचे आणि आपलं सत्य या प्रकारचं एक वातावरण तयार करायचं साधी गोष्टी आत्ता जयंतरावांनी उल्लेख केला महाराष्ट्राचाच नाही तर देशाचा माणूस आज महाराज असतात त्या महाराष्ट्र भासण्याच्या उद्दिष्ट एक उदाहरण जयंतरावने या ठिकाणी कितीतरी गोष्टी सांगता येतील ज्याचा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केला की मोदी दोन हजार चौदाला सत्तेमध्ये आले आणि दोन हजार चौदाला सत्तेमध्ये येत असताना पहिली मागणी ही सांगितली लोकांना की आम्ही फेचरचे दर हे खाली आणणार आहोत त्यावेळेला फेचरचा दर एकात होता आज तो एकशे सहाशा खूप गेलेला आहे आणि आश्वासन काय दिलं होतं हे भाव आम्ही खाली करणार प्रत्येकाला घरामध्ये सर्वात करण्याच्यासाठी आमच्या लगिनीला गॅस सिलेंडर लागतो आणि त्या काळात मुलींनी सांगितलं दोन हजार चौदाला चारशे दहा रुपये सिलेंडरची जी किंमत आहे ती मी पन्नास टक्क्यांनी कमी करणार पण आज प्रत्येक की अकराशे साठ होमून बसलेली आणि मला आठवतं की त्यावेळेला दहा वर्षापूर्वी जे मुंबईला आले होते आणि एका जाहीर सभेमध्ये सिलेंडरचा विषय त्यांनी काढला आणि सांगितलं येथे तर पन्नास दिवसामध्ये आम्ही सत्ता आलो किंमत खाली आणणार पण मावली तू मताला जातील त्यावेळेला गॅस सिलेंडरला पूजा कर त्याला नमस्कार कर आणि त्याची आठवण कामात ठेवून मनात ठेवून मतद्यावर त्या ठिकाणी जावी तुझी खाती आहे आमची खात्री आहे की तुम्ही एवढी महागाई करणाऱ्यांना एका वेगळ्या दिशेला वाचवायची आवश्यकता आहे हे लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या मताचा अनुभव त्याची गाणी करा उद्योग साहेबांनी आणखी विरोध सांगितली की या देशाच्या तरुण माणसावर कष्ट करायचा अधिकार आहे आमचा आग्रह हा होता की त्यांनी कायदा करावा आम्ही जबाबदारीने सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांच्या हातामध्ये राज्य होतं मी स्वतः राज्याचा प्रमुख होतो त्या काळामध्ये एक महत्त्वाचा कायदा करण्याचा विचार होता विस भागे या स्वामीजी जिल्ह्यांनी एक कर्तृत्व विद्वान असे ग्रस्त आणि त्यांचं नेतृत्व महाराष्ट्राच्या विधिमंडळाला आलं होतं वागेसाहेबांच्या आयुष्यामध्ये त्यांनी एक मोठं काम केलं आणि ते मोठं काम म्हणजे रोजगार हवी रोजगार हल्लीमध्ये हो काम करण्याचा अधिकार कष्ट करण्याला त्यांनी दिला पण नंतरच्या काळामध्ये आम्हा लोकांच्या हातामध्ये सत्ता असताना हा रोजगार हवी निवड शब्द ठेवला नाही नुसता साधा एक प्रशासकीय आदेश काढल्याने पण कायदा केला आणि कायद्याने हे रोजगार हवी जाण्याचा अधिकार कसं कधी माणसाला या राज्यामध्ये अपील केला आणि त्याचं महत्वाचं कारण ही बेकादी कमी होती चित्र दिसतं जगामध्ये एक संघटना आहे तिचं नाव इंटरॅश नेहर अमोराज आय एल ओ ही जगामध्ये तरुणांच्यामध्ये बेरोजगारीचा अभ्यास करते कामगारांच्या हसना अभ्यास करते त्यांचा अधिकार आभार आहे की भारतामध्ये शंभर मुलं जी शाळा कॉलेजवर बाहेर पडतात नोकरीच्यासाठी शोध घेतात त्यातल्या सत्याऐंशी मुलांना आज नोकरी मिळत नाही आणि मोदी सांगतात की दरवर्षी दोन कृती नोकऱ्या आम्ही तयार करणार कुठे गेल्या त्या दोन कृती नोकऱ्या सत्यांशी धक्के मुलं आज नोकरी होणार असतील अस्वस्थ असतील तर या सरकारने दिलेलं आश्वासन कुठे गेलं हा प्रश्न विचारण्याचा अधिकार तुमचा माझ्या सगळ्यांचा आहे अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल त्या सांगता येतील या सा। दहा वर्षामध्ये राज्य आणि त्यांची प्रतिष्ठा लोक निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींची प्रतिष्ठा या गोष्टीसुद्धा तितक्याच महत्त्वाचे मोदी साहेब या सगळ्या गोष्टीचा आग्रह सांगत असत पण प्रत्यक्ष काय झालं अनेक ठिकाणचे अनेक उदाहरण आहेत लोकांनी निवडून दिलेले त्यांची मेदत कशी होईल यासंबंधीचे अनेक निकाल वृद्धींच्या काळात झाले याची उदाहरणं देता येईल चांगली गोष्ट धाडकर नावाचं राज्य त्या धारकर हे आदिवासींचं राज्य तिचा मुख्यमंत्री आदिवासी एक दिवशी अदिवासींच्या फक्तसाठी हे ज्या धारकींचं कॅफिक ठिकाणं आहे राजधानी आहे त्या ठिकाणी एक मोठं संवेदन त्यांनी केलं आणि त्या संवेदनामध्ये आदिवासींच्या सुद्धा अत्याचार होतात संबंधीची चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये तिथल्या मुख्यमंत्र्यांनी भाग घेतला आणि आदिवासींचं दुखणं त्या संवेदनामध्ये मांडलं आणि ते मांडत असताना केंद्र सरकार हे त्यांना धमकून बघत नाही म्हणून त्यांच्यावरती टीकाची परिणाम काय झाला एखादा असता राज्य करता लोकांच्या सुखदुःखाशी संध्यास आला तर त्या आदिवासी मुख्यमंत्र्यांचं म्हणणं लक्षात घेऊन त्याचे प्रश्न सोडायला संजय स्वराची भूमिका घेतली असते पण मोदींनी केलं का त्यांच्या प्रशासनाने केलं काय केंद्र सरकारवरती टीका करता कारणं काहीतरी खाली आणि झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना गेले सहा महिने दिले राज्याचा मुख्यमंत्री आज तुरुंगावले देशाची राजधानी दिल्ली दिल्लीमध्ये गेले दोन तीन निवडणुकीमध्ये अरविंद केजरीवाल नावाचा तरुण हा त्या ठिकाणी लोकांनी निवडून दिला त्याच्या हातात दिल्लीची सत्ता दिली त्यांनी अनेक चांगल्या गोष्टी केल्या त्यांनी शिक्षणामध्ये सुधार केली त्यांनी आरोग्य खात्यात सुधारणा केल्या लोकांच्या रस्ते असोत पर्यावरणाचे प्रश्न असोत त्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी प्रचंड बदल केले आणि काम इतकं चांगलं केलं देशाच्या अनेक राज्याचे लोक हे दिल्लीचा विकास घडायला येतात पण त्यावर भारताच्या बाहेरचे लोकसुद्धा या तरुणांना एका झाल्या येतात दिल्लीचा चेहरा कसा बदलला हे पाहण्याच्यासाठी येतात तर या ग्रस्तांचं एक वैशिष्ट्य आहे योग्य असेल तिथं योग्य होण्याचे अयोग्य असेल त्या ठिकाणी अयोग्य म्हणायचं आणि त्याने एका सौम्या धरामध्ये केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणावर हल्ला केला परिणाम काय झाला आज ते केजरीवाल तुरुंगामध्ये आहेत मला आनंद आहे काव्य का तिथं त्या एजन्सीला सूचना दिली की त्यांना अटक करण्याची काय आवश्यकता होती याबद्दलची माहिती या आठवड्या सांभाळल्या माहिती नाही नक्की काय माहिती जाईल पण एक गोष्ट असं घेतली पाहिजे काम करणारा देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री एखादी जी भूमिका मान्य नाही म्हणून बोलतो तर त्याला सुरू राहतात याचा सत्य अर्थ आहे की हळूहळू हा हुकूमशाहीच्या रस्त्यात जाऊन या रस्त्यावर जाण्याची भूमिका या देशातल्या लोकांचा मजबूत अधिकार हा उद्ध्वस्त होणार आहे एका दृष्टीनं चिंता ही आहे दे। की देशाची जी संविधान आहे घटना आहे ती घटना संकटात येईल असं चित्र दिसते आम्ही हे का म्हणतो मुली साहेब जाईल त्या ठिकाणी सांगतात की आमच्या विरोधक टीका करतात घटनेच्याबद्दलची पण तसं काय होणार नाही ठीक आहे तुम्ही एका दृष्टीने असं म्हणता पण मोदी साहेबांचे दुसरे खासदार त्यांचं नाव हेगले कर्नाटक राज्यात नेतात त्यांनी जाहीरपणाने मतदारांना मागणी केली की चारशे जास्त खासदार निवडून दे कारण हे चारशेपेक्षा खासदार मोदी साहेबांचे निवडून जर दिले तर या देशामध्ये मोदींना घटने जी दुरुस्ती करायची आहे ते शक्य होईल ही मागणी त्यांच्या मंच होती ज्योतिम नावाचा खासदार त्यांच्या स्वतःचा राजस्थानमध्ये राजा त्या जाहीर सांगतात हा देश मोदींच्या हातामध्ये देऊन उत्तम देशांनी चालवायचं असेल घटनेत दुरुस्ती करायची आवश्यकता दिसते ती जर करायची असेल तर मोदी साहेबांना चारशे भेटा जास्त खाते अधिकार त्या ठिकाणी द्या अशाच प्रकारचे खासदार उत्तर प्रदेशमध्ये राजू साहेब यांचं नाव त्यांनी जाहीर फानानं मागणी केली लखनौला की या राज्यातल्या सगळ्या जनतेनं मोदी साहेबांना चारशे घट जागा द्यायला की जेणेकरून घटनाबंधांचं काम हे सहना सोपं आज एका बाजूला मोदी म्हणतात की या रस्त्याने आम्ही जाणार नाही आणि दुसऱ्या बाजूने त्यांचे पार्लमेंटमधले सहकारी सतत बोलत आहेत की हे करायचं आहे हे करायच्यासाठी मोदींना शक्ती द्या त्यांना अधिकार द्या हे साधारण सत्ताचं आहे आणि ते काही बोलत असते उद्या सत्ता हातात आली क्रम द्यादा आला तर या देशाच्या संविधानावर परिवर्तन करण्याची इच्छा ते भूमिकेवर राहणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना तुम्हाला दिली या घटनेनं हा देश स्वतंत्र राहिला या देशाच्या आजूबाजूचे देश बघितले कधीतरी त्या देशामध्ये हुकुमशाही आली पाकिस्तानमध्ये हुकुमशाही होती पाकिस्तानमध्ये लष्करशाही होती श्रींकेमध्ये लष्करशाही होती नेपाळमध्ये लष् लष्करशाही होती बांगलादेशमध्ये मुझिबुर रहमानची हत्या झाल्याच्या नंतर तिथेही लष्करशाही होती तर भारताला कधी काळी लष्करशाहीच्या हुकुमशाहीने मिळणार टाकला हे आपण फायदे होते आणि ती स्थिती हिंदुस्थानामध्ये करावी अशी मनोभावना ही जर भाजपच्या नेत्या जे असेल तर तुम्हाला मला जागे राहावं लागेल आणि त्यांना आवड घालावं लागेल आणि तो अवय घालायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये मताचा अधिकार वापरून आपण राष्ट्रवादी काँग्रेसपक्ष असो काँग्रेस काँग्रेसपेक्षा असो शिवसेना सो उद्धवजींच्या नेतृत्वासाठी या सगळ्या संघटनेने वेळ जे रात्री आघाडी केली त्या आढाडीचे जे वेळ झाले ते ठिकठिकाणी निवडून देणं हे तुमच्या माझं कर्तव्य आहे त्यासाठी या मतदारसंघामध्ये एका तरुण कार्यकर्त्याला संधी मिळाली सत्यजित ठाकरांच्यासारखा की जो काम हातामध्ये घेतल्याच्या नंतर लालकांना अभ्यास करून त्या कामाची फ्रामणीपणा राहून प्रश्नाची सोडवणूक करण्याची दृष्टी असेल असा हा तरुण कार्यकर्ता आहे त्यांची खून मछाल आहे ती मछाल त्याच्यामध्ये चवी या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार असेल तिथं त्यांची खून हाताची असेल पंजाची असेल राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तर त्या ठिकाणी आमची सगळ्यांची खून आज हिफाने वाजवणारा माणूस ही त्यांची खून आहे या खुनात तिने तुमच्या हवतदार सांगा जी काही खून याचे असेल त्या खुनाचा जो उमेदवार असेल त्याच्या बाजूनं वचन लावणं आणि त्यांना विजय करणं हे ऐतिहासिक काम किंवा सगळ्यांना करायचं आहे ते तुम्ही कराल अशा स्वतःची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आणखीन खुलं जायचं असल्यामुळे अधिक वेळ न घेता आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय एकच गोष्ट सांगायचे की अलीकडे दोन राज्यात निवडणुका झाल्या एक कर्नाटक आणि दुसरं तेलंगणा जे मुद्दे आम्ही मानतोय त्या त्या राज्यामध्ये सुद्धा ते मुद्दे मानले होते आणि नुसते मानले नाही आश्वासने दिली होती आणि ती आश्वासनीचे निर्णय त्या राज्यांनी केले उदाहरण सांगतो कर्नाटकमध्ये बेरोजगार पल्लीला जो आहे त्याला तीन हजार रुपयाचा महिना भारताच्या सरकारने राबवायला सुरुवात केली आज मी कर्नाटकाचं विचारलं माझी सकाळची सभा ही निफाली होती आणि त्या ठिकाणी महिलांना विचारलं फार मोठ्या संख्येनं महिला होत्या मला आश्चर्य वाटलं की एवढी उभस्थिती कशी पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त महिला होत्या काही महिलांना विचारलं तुम्ही या सगळ्या या ठिकाणची उभारस्थिती कशी केली त्यांनी सांगितलं आणि संसार करतो आज कर्नाटक सरकारने कुटुंब महिलेला दर महिन्याला दोन हजार रुपयाचं अनुदान दिलं आणि महिलांच्यासाठी राज्यात मोफत हा दोनशे हे मोफत हे कर्नाटकात आज राबवलेलं आहे तेलंगणा त्या ठिकाणी काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्ष यांनी निवडणूक लढवली चार महिन्याच्या पूर्वी ते निकाल काय घेते शेतकऱ्यांना दरवर्षी प्रति एकर पंधरा हजार रुपये Ha, भत्ता देता हा भत्ता द्यायचा निर्णय घेतला अठरा वर्ष ज्यांचं वय आहे त्या अठरा वर्षाच्या वेळी ज्या महिला आहेत त्या महिलांना महिन्याला दोन हजार पाचशे रुपये हा अनुदान द्यायचा निर्णय घेतला महिलांच्यासाठी मोफत वर्ष आणि गॅस पिल्याची किंमत फक्त पाचशे रुपये हा निर्णय आज तेलंगणाने राबवला आणि ज्येष्ठ नागरिक जे कोणी असतील त्याला महिन्याला चार हजार रुपये पेन्शन ही त्या ठिकाणी सुरू केली मी मुद्दाम सांगतो याच्यासाठी काँग्रेस असेल मित्र पक्ष असतील त्यांच्या हातात लोकांनी सत्ता दिल्याच्या दिल्याच्यानंतर निवड सत्तेच्या संबंधीची भूमिका आम्ही मांडत नाही त्याच्यामुळे जी आश्वासनं दिली त्याच्यात अंमलबजावणी करतो त्याची ही दोन उदाहरणं गेल्या आठ दहा महिन्यात जिथे निवडणुका झाल्या तिथे त्याची न सगळ्यांनी घ्यावी आणि जे या सगळ्या गोष्टी करतो असं म्हणून त्यांनी सांगितलं आणि केलं नाही त्या फसव्या फर्या खऱ्या सगळ्या लाजून ठेवा योगीच करतो आणि लाडून दोन सगळे सर धन्यवाद साहेब आपण आत्ताच्या परिस्थितीचा आणि भारतातील प्रत्येक माणसांच्या संवेदनशील जीवनाचा आढावा आपल्या भाषणातून घेतला यानंतर विनंती महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारगड तालुकाध्यक्षा सन्मान्य सौ साधना पाटील यांना आपण या कार्यक्रमाचा आभार व्यक्त करावं